नाहीये, लहान मुलांसारखं होते.
मुख्यमंत्री कहाँ
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बारामतीकडे रवाना झालेले आहेत. त्यांचे जे सगळे कुटुंबीय आहेत, अगदी सुप्रिया सुळे जिथे असतील तिथून निघालेले आहेत, सुनेत्राताई निघालेले आहेत. आपल्याबरोबर अमोल कोल्हे जोडले गेले. अमोल कोल्हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्यापर्यंत आवाज पोचतोय का बघूया. खरं तर सगळ्यांनाच आवाज जड झालेला आहे. उत्तर
BJP MP Nishikant Dubey, Priyanka Chaturvedi, Neeraj Shekhar, all of them had come here, met Supriya. They were also very, very in deep anguish. That's something which we can see. And Ajit Dada Pawar, of course, who's known for his unique way of working, the way of especially I saw the other kind of developments that he has done, and that's
त्या सांगतायत की नेमकं काय काय घडलं आणि त्यांनी सुद्धा तिथं म्हणजे स्थानिकांनी सुद्धा मदतीचा प्रयत्न केला. ज्या वेळेला
असे उडून पडले ना, ते खूप दुःखद वाईट.
8:45च्या दरम्यान विमान आलं. आम्ही पाहिलं असं पलटी घेत चाललं होतं ते आणि खाली असं धडकलं आणि त्याबरोबर ते बॉड्या दोन्ही पण बाहेर पडल्या. चेहरा तर काहीच दिसत नव्हता, फक्त अशी बॉडी, चेहरा काहीच दिसत नव्हता, बॉडी फुगलेला होता.
आवाज म्हणजे स्फोट झालेला आणि त्यातच बॉडी होती. मग ते नंतर ना अशी साईडला ते स्फोट झाला आणि उडून पडल्यानंतर बॉडी जे अशी हीच झालेली बॉडी, डेड बॉडी पडली. बॉडी म्हणजे असं
दादाची बॉडी काढताना आम्ही दादा आहे ना गॉगलवर आणि वॉचवर ओळखलं दादाच आहेत म्हणून.
हा ते
मग ती पहिली दादांची बॉडी काढली आम्ही, पहिली दादांची बॉडी काढली.
बॉडी हा होती.
किती वाजता?
8:45.
तुम्ही सगळे स्थानिक आहात का?
हा, इथले स्थानिक आहेत.
काय सांगाल, काय दादा होते?
विमानाने सकाळी दोन गिरट्या घातल्या, एकदम खालून होणार त्यावेळेस क्रॉसमध्ये झालं, क्रॉस होऊन.